नमस्कार मंडळी, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण सुरतचा अगदी फेमस असलेला चीज पनीर घोटाळा बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या मजेदार आणि अगदी सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. तर चीज पनीर घोटाळा बनवण्याकरता सगळ्यात पहिले मी 150 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. आता हे पनीर आपल्याला अगदी मस्तपैकी किसून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सर्व पनीर मी अगदी व्यवस्थितपणे किसून घेतलेलं आहे. आता हे किसलेलं पनीर आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे, त्याबरोबरच 2 चमचे बटर देखील घ्यायचं आहे. तेल आणि बटर अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आपल्याला घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की लगेचच यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला 2 बारीक चिरलेले टोमॅटो आणि एक बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची आहे. टोमॅटो आणि शिमला मिरची आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी 3 ते 4 मिनिटं होत आलेले आहे. आता या ठिकाणी मी 7 ते 8 मिरच्या पाण्यामध्ये अगदी छानपैकी उकळून घेतल्या होत्या आणि त्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेतल्या. त्यामध्ये 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घातलं आणि छानपैकी पेस्ट करून घेतली. आता यामधली आपल्याला 3 ते 4 चमचे पेस्ट या पनीर घोटाळ्यामध्ये घालायची आहे. त्यासोबतच अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा कसुरी मेथी आणि 1 चमचा पावभाजी मसाला आपल्याला घालायचा आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून अगदी छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपले सर्व मसाले अगदी व्यवस्थितपणे परतले गेलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप गरम पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर ग्रेव्ही आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी उकळून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटानंतर जे पनीर आपण किसून ठेवलेलं होतं ते पनीर आता आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. तर या ठिकाणी सर्व पनीर मी घातलेलं आहे. आता ग्रेव्ही आपल्याला छानपैकी परतून घ्यायची आहे. आता ही ग्रेव्ही आपल्याला 1 ते 2 मिनिटांपर्यंत आणखी उकळून घ्यायची आहे. या ठिकाणी 1 ते 2 मिनिटं झालेले आहेत आणि पनीर अगदी व्यवस्थितपणे या ठिकाणी शिजलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्या चीज पनीर घोटाळ्याला आलेला रंग तुम्ही बघू शकता. अगदी ढाबा स्टाईल चीज पनीर घोटाळा या ठिकाणी तयार झालेला आहे. आता यामध्ये मी एक चीज स्लाइस मस्तपैकी किसून घालणार आहे. चीज स्लाइस घातल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी जबरदस्त असा चीज पनीर घोटाळा तयार झालेला आहे. आता हा चीज पनीर घोटाळा आपण आपल्या स्टाईलने सर्व करणार आहोत.
आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.